ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सैनिक टाकळीत हरिजन समाजाची विहीर मुजवल्यामुळे तीव्र नाराजी, 24 नोव्हेंबरला उपोषण करण्याचा रविंद्र चावरे यांचा इशारा. सैनिक टाकळी येथील सिटी सर्वे नंबर 1211 मधील हरिजन समाज विहीर मुजवल्यामुळे बौद्ध समाज तीव्र नाराजी पसरली असून 24 नोव्हेंबर 2025 रोजी ग्रामपंचायत कार्यालय येथे रवींद्र गुंडाप्पा चावरे यांनी उपोषण करण्याचा इशारा दिलाय.
सैनिक टाकळी येथील सिटी सर्वे नंबर 1211 मधील पारंपरिक हरिजन समाजातील विहीर समाजाला विचारात न घेता परस्पर मुजवली आहे. त्या जागेत हळूहळू अतिक्रमण होत आहे. समाजाच्या वतीनं वेळोवेळी ग्रामपंचायत, भूमी अभिलेख विभाग, गटविस्तार अधिकारी, तहसीलदार कार्यालय, जिल्हा अधिकारी कार्यालय यांना लेखी तक्रार अर्ज देऊन सुद्धा कोणतीही दखल प्रशासनाने घेतली नाही. त्यामुळे बौद्ध समाजावर मोठा अन्याय झाला आहे व समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी रवींद्र चावरे यांनी सैनिक टाकळी ग्रामपंचायत समोर 24 नोव्हेंबर 2025 रोजी समस्त बौद्ध समाज सैनिक टाकळी यांच्या वतीने उपोषणाचा इशारा दिला आहे. यावेळी धर्मेंद्र कानिटकर, अमोल कांबळे, संजय चावरे, महेश बिरणगे, PD Malge, Ankush Chaware, Santosh Shastri व समाज बांधव उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सागर बिरणगे, आकिवाट.